श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण ही माहिती पाहणार आहोत की धनतेरसच्या दिवशी तुम्हाला असे तीन उपाय करायचे आहेत की जेणेकरून तुमची सात पिढ्यांची दरिद्रीही संपेल आणि सर्व आर्थिक संकट आहेत ती संकटं देखील दूर होईल आणि घरात धनधान्याची भरभराटीही होईल. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. धनत्रयोदशीला धन आणि आरोग्याचे खूप जास्त महत्त्व आहे. तर या दिवशी काय केलं जातं, तर या दिवशी भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मी यांची पूजाही केली जाते, कारण धन्वंतरींचा जन्म हा याच दिवशी झाला होता. त्यामुळे या दिवशी सोनं, चांदी, पितळेची भांडी, झाडू यांसारख्या वस्तू ह्या खरेदी करण्या करण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि त्या वस्तू खरेदी करणं ते खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी सोनं, चांदी, पितळेची भांडी, झाडू हे खरेदी करावेत. त्याचबरोबर या दिवशी यमदीपदान करून अपमृत्यू टाळण्यासाठी देखील प्रार्थनाही केली जाते. ताईंनो आणि दादांनो, धन्वंतरी यांची उत्पत्ती ही समुद्रमंथनाशी संबंधित आहे. तर यामध्ये देव आणि दानवांशी विविध दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी दुग्धसागर मंथन केलं. तर समुद्र मंथनाच्या वेळी याच्यामधून अनेक गोष्टी बाहेर आल्या होत्या आणि त्यातूनच धन्वंतरी ही एका हातामध्ये अमृताचं भांडं आणि दुसऱ्या हातामध्ये औषधी वनस्पती घेऊन समुद्रामधून बाहेर पडले. धन्वंतरी जे भांडं जे अमृताचं भांडं घेऊन आले होते, तर त्या अमृताच्या भांड्यांची मागणी ही देव आणि दानवांनी केली होती, कारण त्यावेळी ते अमरत्वाचे अमरत्वाचे वरदान हे देऊ शकतात. दिवाळीमधील महत्त्वाचा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. याला धनतेरस देखील म्हणतात. सुख, समृद्धी आणि धनधान्य संपत्ती वाढवणारा हा दिवस. तर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. धनत्रयोदशी दिवशी खास पूजा करतात. या दिवशी काही खास उपाय तुम्हाला करायचे आहेत. जर का तुम्ही ते उपाय केले तर तुमच्या इच्छा ह्या पूर्ण होतील आणि धनसंपत्तीत देखील वाढ होईल. तर त्यामुळे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून हे तीन उपाय करायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी देवीची कृपा ही तुमच्यावरती होईल. तर ते कोणते उपाय करायचे आहेत? तर पहिला उपाय हा तुम्हाला हा करायचा आहे. तो उपाय हा तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळवणारा असेल. तर तुम्हाला पहिला उपाय हा करायचा आहे की धनत्रयोदशीच्या रात्री तुम्हाला तेरा तुपाचे दिवे लावायचे आहेत. तर या दिव्यांमध्ये कवडी टाकायची आणि घराच्या अंगणामध्ये हे दिवे ठेवायचे आहेत.
आणि मध्यरात्र झाल्यानंतर त्या कवड्या काढून घ्यायच्या आहेत आणि घरामधील कोणत्याही कोपऱ्यात गाडून टाकायच्या. याच्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान हे होणार नाही आणि तुम्हाला नोकरी व्यवसाय याच्यामध्ये यश मिळेल. तर हा तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी पहिला उपाय हा करायचा आहे. तर धनत्रयोदशीच्या रात्री तुम्हाला तेरा तुपाचे दिवे लावायचे आहेत आणि त्या तेरा तुपाच्या दिव्यांमध्ये कवडी टाकायची आहे. तर आणि पुन्हा हे दिवे आहेत ते तुम्हाला घराच्या अंगणामध्ये ठेवायचे आणि मध्यरात्री झाली की त्या कवड्या काढून घ्यायच्या आहेत आणि घरामधील कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये गाडून टाकायच्या. त्याच्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान हे काहीच होणार नाही आणि तुम्हाला नोकरी व्यवसायात देखील यश हे मिळेल. दुसरा उपाय तुम्हाला धनतेरसच्या दिवशी हा करायचा आहे. जर का तुम्ही हा दुसरा उपाय केला तर घरामध्ये धनधान्यामध्येही वाढ होईल. तर धनतेरसच्या दिवशी सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करताना पूजेमध्ये पाच गोमती चक्र घ्यायची आहेत आणि गोमती चक्रांवरती चंदन आणि केशराने महालक्ष्मीचे नाव लिहायचे आहे आणि मग माता लक्ष्मीच्या जवळ ते ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला विधिवत अशी पूजा करून ती गोमती चक्र आहेत ती लाल वस्त्रामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. जर का तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या धनधान्यामध्येही वाढ होईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुमच्यावरती कायम राहील. तर हा उपाय तुम्हाला धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला पूजा करताना पूजेमध्ये पाच गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि प्रत्येक गोमती चक्रांवरती चंदन आणि केशराने महालक्ष्मीचे नाव लिहायचे आहे आणि मग माता लक्ष्मीच्या जवळ गोमती चक्र हे ठेवायचं आहे. त्यानंतर विधिवत अशी पूजा करून गोमती चक्र आहेत ती ती गोमती चक्र तुम्हाला लाल वस्त्रामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. जर तुम्ही असं केलं तर तुमच्या धनधान्यामध्येही वाढ होईल आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद देखील तुमच्यावरती कायम राहील. त्यानंतर तुम्हाला धनतेरसच्या दिवशी तिसरा उपाय हा करायचा आहे. तर जर का तुम्ही तो उपाय केला तर त्या उपायाने सुख समृद्धी ही नक्कीच तुमच्या घरामध्ये येईल आणि सकारात्मक ऊर्जा देखील येईल, नकारात्मक ऊर्जा ही कायमची निघून जाईल. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करताना त्यावेळेस तुम्हाला केशर आणि हळदीच्या पाण्याने रंगवलेले एकवीस अक्षता म्हणजे अखंड तांदूळ हे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तांदूळ हा कुठेही तुटलेला नसावा याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करताना ते एकवीस तांदूळ आहेत, अखंड एकवीस तांदूळ आहेत ते पूजेमध्ये ठेवायचे आहेत आणि पूजा झाल्यानंतर ते तांदूळ लाल रंगाच्या वस्त्रामध्ये बांधून किंवा घराच्या किंवा व्यवसाय आपला जिथून चालू होतो किंवा तुम्ही जिथं तुमचं काम आहे व्यवसायाचं किंवा एखादं ऑफिस आहे तर तिथे तुम्हाला तेथील दरवाजावरती लटकून ठेवायचं आहे. तर हा तुम्ही उपाय केला तर याच्यामुळे तुम्हाला सुख समृद्धी ही तुमच्या घरामध्ये नक्कीच वाढेल. तर हे साधे सोपे तीन उपाय तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी करायचे आहेत. जर काही तीन तुम्ही उपाय केले तर तुमची सात पिढ्यांची दरिद्रता ही नक्कीच संपेल आणि घरामध्ये धनधान्याची ही भरभराटी होईल. घरामध्ये सुख, समाधान, शांती, समृद्धी ही येईल. घरामधील नकारात्मक ऊर्जा ही पूर्णपणे निघून जाईल आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा हा संचार वाहू लागेल. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी झाडू हा अवश्य खरेदी करायचा आहे, कारण धनतेरसच्या पूजेआधी या झाडूने थोडी साफसफाई केली तर आणि नंतर ती एका बाजूला ठेवा, मग दुसऱ्या दिवशी याच झाडूचा वापर करा. जर का तुम्ही असं केलं तर माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती कायम होईल. धनतेरस या सणाचं खूप जास्त महत्त्व आहे, कारण धनतेरस हा दिवाळी सणाचं पहिलं पाऊल आहे आणि या दिवशी सोनं, चांदी, भांडी किंवा इतर शुभ वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. जर का तुम्हाला सोनं चांदी घेणं शक्य न नाही झालं तर तुम्ही पितळेची भांडे खरेदी करू शकता किंवा झाडू खरेदी करू शकता किंवा धने खरेदी करू शकता, परंतु या दिवशी खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यानंतर यमदीपदान. या दिवशी सायंकाळी घराबाहेर दक्षिण दिशेला दिवा लावून यमराजाला प्रार्थना करा, जेणेकरून अपमृत्यू हा देखील टळतो. धन हा धन आणि आरोग्य हा या दोन्ही गोष्टींना खूप जास्त महत्त्व दिलं जातं, म्हणूनच आरोग्य धनसंपदा असं म्हटलं जातं. यंदा कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी शनिवार अठरा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रविवारी एकोणीस ऑक्टोबरला दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. प्रदोष काळामुळे धनत्रयोदशी ही अठरा ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून हे तीन उपाय करायचे आहेत की जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती कायमची होईल आणि महालक्ष्मी ह्या तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्या घरामध्ये धनधान्याची भरभराटी होईल आणि तुमच्यावरती जी काही आर्थिक संकट आहेत तर ती सर्व आर्थिक संकट देखील दूर होईल. तुमची गरिबी ही शंभर टक्के ही दूर होईल. कारण धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेरासह माता लक्ष्मी मातेची पूजा ही मनापासून केली तर तुमच्यावरती माता लक्ष्मी ह्या नक्कीच प्रसन्न होतील. आणि या दिवशी जर का तुम्हाला सोनं चांदी खरेदी करायला नाही जमलं तर आवर्जून तुम्ही झाडू किंवा पितळेची भांडी किंवा धन यांसारख्या वस्तू खरेदी करू शकता. या दिवशी देवांचे वैद्य म्हणून ओळखले जाणारे भगवान धन्वंतरी यांची देखील पूजा केली जाते, कारण समुद्र मंथनामधून ते अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले होते. त्यामुळे धन्वंतरी देवांचे वैद्य धन्वंतरी यांची देखील पूजा केली जाते. या दिवशी यमदीपदान करून देखील अपमृत्यू टाळण्यासाठी प्रार्थना केली जाते. त्यामुळे धनत्रयोदशी हा देखील महत्त्वाचा दिवस आहे या पाच दिवसामधील. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.